नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या HF गाई जर्सी बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सर्व प्रकारच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गाई पाहायला आवडतील हे कमेंट करून सांगा, म्हणजे त्या गाई आपल्याला कव्हर करता येईल. आणि आपण जर समजा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घरबसल्या प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार सांगोला बाजार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
दादा भिजला पाहिला.
सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. तर मित्रांनो, आज आपण पार्ट्या गाई, व्यालेल्या गाई, गाभण गाई, सर्व प्रकारच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आपल्याला प्रत्येक आठवड्याचा अपडेट मिळून जाईल. तर जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार. दसूर आहे.
दसूर.
हा.
बरं, किती वेळ येतात आई?
ही आहे तिसऱ्यांदा यायचं.
तिसऱ्यांदा यायला झाले काय?
हा.
बरं, किती चालले दुसऱ्या वेताला?
तरी 10 चालली दोन्ही टाइम.
10. दोन टायमाचं 20 लिटर.
म्हणजे 20 लिटर. हा.
तर हे 20 लिटरचं माप आहे मित्रांनो, बघू शकताय गाई धडाला वगैरे कसे, कास वगैरे बघू शकताय.
हा सोडतो.
जरा सोडून दाखवा मामा.
हा सोडतो.
तर गाई सोडून दाखवत आहेत, बघू शकताय. गाय बघू शकताय मित्रांनो, 10-10 लिटरचं माप आहे गायला. ती यायला झाली आहे मित्रांनो ही गाय. घ्या घ्या माघारी. काय सांगितली किंमत?
हिची सांगायला 70,000, पण 50ला दिली.
70,000. झाला का व्यवहार?
व्यवहार झाला.
बरोबर. तर मित्रांनो, या गायचा व्यवहार झालाय, 50,000ला विकले, 70,000 सांगायला किंमत सांगितली. कुठे दिली दादा?
हे कर्नाटकला खाली गेली.
कर्नाटकला दिली काय?
हा.
बरं, किती गाय आणल्या होत्या?
एकच आणलेली होती. शेतकरी.
शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा शेतकरी.
बरं, कुठल्या गावचा आहे?
दसूर.
दसूर. तरी दसूर बरं, किती गाय आहेत त्या तुमच्याकडे?
हा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आपल्या गोट्या होत्या 12.
12 गाय आहेत का?
हा, ते एक आणली.
बरं, काय झाले बाजारला रेट का कमी झाले?
काय लय अडचण आली वैरणीची टंचाई.
बर बर, त्यामुळं
दुधाला दर चांगला आहे पण आता चालू स्थितीला
म्हणजे दुधाला दर आहे पण वैरणी वगैरे नसल्यामुळं.
हा अडचण आहे ते.
अच्छा अच्छा, असं आहे काय?
हा.
बर बर बर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
गणेश कागदे, दसूर, 9890 579053.
हां, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या गाईचा 50,000ला व्यवहार झाला आहे. कोणी घेतले मामा?
ही कर्नाटकचा व्यापारी आहेत.
कर्नाटकच्या व्यापाऱ्याला दिले काय?
हा दिलेली.
बरं बरं, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
मी डोंबळवाडीच्या खाली, नाथपतीच्या खाली डोंबळवाडी म्हणून गाव आहे, दहेगाव शेजारी.
बरं, किती गाय आणले त्या?
एकच आणले.
तुम्ही शेतकरी आहे मामा?
शेतकरी शेतकरी.
बरं, व्यायला झाली आहे काय?
हो.
बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
तिला एक 4-5 दिवस.
5 दिवस बाकी आहेत काय?
हां, 5 दिवस. हां, लाव का याला?
बरं, हां. तर बघू शकताय मित्रांनो, 5 दिवस बाकी आहेत या गाईला. पहिला रोग आहे दादा?
पहिला रे.
पहिला रोग आहे मित्रांनो, बघू शकताय सडाला वगैरे कसं लागले, अजून कस करणार आहे मित्रांनो.
काय सांगली किंमत?
किंमत 50 सांगितली.
50 सांगली. कितीपर्यंत मागणी होती येईल आता?
हां, मागणी कशाचं मार्केट पडलंय पाक, 40,000 35,000.
होय, म्हणजे व्यायला झालेली पहिला रोग आहे 35,000ला मागते ते.
हम्म. हम्म.
कशामुळे झाले मामा हे?
काय आता मार्केटच नाही.
काय दुधाला दर बी चांगला आहे की?
दुधाला दर आता 33 रुपये झाला आहे.
बर,
पण व्यापारी लोकांनी दर पाडलेले आहेत ना, ती कुठं वाढतात तेव्हा.
होय. कसं काय आता तुम्ही म्हणला मग व्यापाऱ्याने दर पडलेत, काय भानगड आहे?
हम्म. हे भानगड अशी आहे की काय होतं, इथलं जी व्यापारी लोक आहेत त्यांनी बऱ्यापैकी असे दर पाडलेलेच आहेत, दरच वाढत नाहीत. आणि आता मार्केट सध्या आता मार्च एंडिंगमुळं पण जरा स्लॅक आहे.
हा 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 बरं, आपल्या गायची काय किंमत होईल?
आज आता काय, आता किती होईल ही काय सांगू शकत नाही.
तसं नाही, म्हणजे आता चालू ह्याला एवढे पण आता
आता 40-45 तर कमीत कमी यावं त्या अपेक्षा आहे.
बर, म्हणजे
अपेक्षा आहे त्यांची, पण
हम्म.
म्हणजे ह्या गाईला 40-45 हजार तर पहिल्यावरला देताय तुम्ही,
ते एवढं घडणार नाहीत म्हणते.
हम्म.
तेवढं सुद्धा येत नाहीत.
हम्म.
म्हणजे बाजार पडलाय म्हणा हरकत नाही.
बाजार पडलाय.
बर, तर शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजार त्या ठिकाणी बघू शकता. ही पहिला रोग आहे, पॅचला वगैरे बघू शकताय. 5-6 दिवस राहिलेत. किती 40 आले तर सोडणार आहे काय?
हम्म.
40 आले तर दे असं म्हणणं आहे शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो. आपलं नाव आणि नंबर सांगा.
अमोल अंकुश रुपनवर, डोंबळवाडी, नातपते शेजारची डोंबळवाडी.
हां.
8329198700.
तर शेतकरी मित्रांनो, जर कोणाला ही गाय लागली तर ह्या नंबरवरती संपर्क साधा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी डायरेक्ट शेतकऱ्याकडून गाय मिळेल. तर किती चालेल दुधाला पहिल्यांदा?
तर दुधाला 14-15 14-15 चालेल सुरुवातीला.
हे 7-8चं माप आहे इथं म्हणा.
हां, आणि घरगुती वापरायला एक नंबर गाय आहे.
बर, तर बघू शकता मित्रांनो. बर, म्हणजे आजारी येत असलं काय पडत नाही?
तसला विषयच नाही, आजाराचा हा विषय नाही.
नाही नाही, ते नाही, कम टक्का आहे.
तर आजारी बिजारी पडत नाही, घरगुती चांगली आहे मित्रांनो गाय. कोणाला लागली तर नक्की संपर्क साधा. धन्यवाद मामा.
दुधाचे दर वाढतात पण बाकीचं कुठं कमी होतं या.
हा
जसं त्याचं खुराक आहे,
हा
आपण काय म्हणतो कॅटल फीड, ते काय पेंडीचे दर कुठं कमी झालेत तेव्हा.
हा हा हा
भुसा तसंच आहे.
हा.
त्यामुळे शेतकऱ्यांना आता शेतकऱ्याला गायच्या धंद्यात परवडत नाही, नाही परवडत.
म्हणजे गाय आताच्या परवडत नाही त्या काय? नाही परवडत. मग त्यामुळे शेतकऱ्याच्या गाईला मार्केट राहिलं नाही
मार्केट राहिलं आणि शेतकऱ्याला किंमतच राहिली नाही, सगळ्यात महत्वाचं.
असं का म्हणताय हो मामा?
हा,
शेतकरी आहे तर सगळं आहे राव, असं
शेतकरी आहे तर सगळं आहे.
व्यापाऱ्यांचीच मजा आहे.
काय? बाजारात व्यापाऱ्यांनी थोडं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण शेवटी
हा, असं आहे. शेतकऱ्याला किंमत राहिली नाही, शेतकऱ्याच्या मालाला काय किंमत आहे सांगा तुम्ही. हे गायांचं सोडा, बाकीच्या कुठल्या गोष्टीला घ्या, खर्च किती आहे आता, अमाप खर्च आहे.
नाही बरोबर आहे तुम.
डिझेल वाढलंय, पेट्रोल वाढलंय, नांगरटी करायचं झालं तर आता पहिल्यासारखं कोण बैलांनी नांगरट करत बसत नाही, ट्रॅक्टरशिवाय चालत नाही, असं आहे ना.
नाही नाही, ट्रॅक्टर सगळे बरोबर आहे.
त्याच्यामुळं मार्केट ही पडलेलं आहे आणि शेतकऱ्याला म्हणावाशी अजून किंमतच नाही आली.
कधी आलाय बाजारात?
बाजारात रात्री आलोय 12 वाजता.
रात्री 12 वाजता आलाय.
हा, इथं 125 किलोमीटर आलोय, 125 किलोमीटर.
हा, आणि बाजारची अवस्था? बर, जागा मिळाला तुम्हाला?
जागा मिळाला की आधी त्या तिकडं पलीकडे होतो, आता इकडं आलोय.
बर
आता म्हणलं आता बघायचं नाही तर आपलं घराकडे जायचं, फुकट देऊन काय करा.
बर, किती भाडं गेलं मग हिला? 125 किलोमीटरवरून आणले
आता भाडं 4-4.5 हजार रुपये झालं. दोन गुरं आहेत त्यात, त्यामुळं निम निम येईल.
म्हणजे 2-1 हजार तर भाडं गेलंय. आणि आता हिला परत न्यायचं म्हटलं तर परत 2000, मग 4000चा तुम्हाला ते दंडच बसला म्हणायचं आहे का नाही?
हा, 2000 रुपये तर गेलाय. दंडच. हा, असं आहे.
बर, तर शेतकरी मित्रांनो गाई चांगली आहे पण आहे ना?
गाय चांगले, घरगुती वापरायला चांगले. उलट शेतकरी टू शेतकरी डायरेक्ट माल खरेदी केला पाहिजे, पण तसं होत नाही.
होत नाही, होत नाही, बरोबर आहे.
असं आहे.
शेवटी बाजार आहे म्हणल्यावर हर तऱ्हेची माणसं येते तो.
हा, कसं आहे.
तर मित्रांनो, या शेतकऱ्याची व्यथा आपण बघितलेली आहे. ही गाय कोणाला लागली तर नक्की संपर्क साधा. आपल्या चॅनलचा उद्देशच हा आहे की शेतकऱ्यांच्या गायी शेतकऱ्यांपर्यंत गेल्या पाहिजे आणि खात्रीशीर. तर मित्रांनो, आपल्या आपल्या खात्रीवर त्या ठिकाणी गायी घेऊ शकता तुम्ही. तर गाय एकदा फिरून दाखवत आहे तुम्हाला, बघू शकताय. 5-6 दिवसाची बाकी आहे अजून. धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
हो नमस्कार. वेळापूर.
वेळापूर. बर, काय पण
ह्याची किंमत 1.20 सांगतोय.
1,20,000.
हा, दोन दात आहे, दोन दात पहिला आहे.
तर मित्रांनो, टॉपच्या कालवडीला बघू शकताय. पहिला रो आहे का? 2 दात पहिला रो. किती दिवस बाकी दिला?
ह्याला अजून 20 दिवस बाकी आहेत.
20 दिवस.
हा,
तर याला 20 दिवस बाकी आहे मित्रांनो. अजून कास वगैरे करणार आहे, बघू शकता. ही ह्याची काय सांगितली किंमत?
तिचं एकदा सांगितले, एकदा दुसऱ्या येतच आहे.
एकदा. किती वेळ येतात ही? म्हणजे आता पोटातला दुसरा आहे काय?
हा, पोट्यातलं दुसरं आहे.
पहिल्या वेताला किती चाललंय हे?
पहिल्या येताला चाललंय 12-13 लिटर.
12-13 एका टायमाला.
हो,
तर एका टायमाला 12-13 चाललंय मित्रांनो, बघू शकताय. कास वगैरे टॉपचे त्या ठिकाणी गाय मित्रांनो. ह्याची किती म्हणला किंमत?
ह्याचं एकदा दाताला हे जुळलं आहे.
दाताला कसा आहे? जुळले काय?
हो,
तर मित्रांनो, हे जुळले, हे 2 दात पहिला रो कालवड आहे मित्रांनो. दोन्ही जोडीचं काय होईल? झाला व्यवहार?
झाला व्यवहार.
2.25 लाखाला झाला व्यवहार.
हा,
तर मित्रांनो बघू शकता या गायींचा व्यवहार आता झालेला आहे. दिल्या काय? कुठे दिल्या?
दिल्या दिल्या, 2.25 लाखाला दिल्या.
कुठे दिल्या?
हे खाली ह्याला दिले ते काय गाऊ, टाकळी टाकळी.
टाकळी.
हो,
तर मित्रांनो, ह्या दोन गाया 2,25,000 झाला ना?
2,25,000.
2,25,000 व्यवहार झाला. ही पहिला रो आणि ती पलीकडे गेलेली दुसऱ्या व्यथाची. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
7350988541. अक्षय शिंदे, वेळापूर.
कुठल्या गावात आहे? वेळापूर. आपण व्यापारी आहे?
हा, व्यापार करतोय.
किती गाय आणल्या होत्या?
गाया सगळ्या 9 आहेत,
9 आणल्या. किती विकल्या आता?
3 विकलीत, 6 बाकी आहेत अजून.
3 दिल्या. काय भावान दिली दुसरी?
हे लाखाच्या भावाने दिलीत बाकीच्या.
तर लाखा हिशोबाने. कसा आहे आजचा बाजार?
हाय, बरं आहे, चांगल्याला चांगलंच आहे, चांगल्याला चांगलंच आहे.
म्हणजे माल बघून चांगला आहे. बरं, तर मित्रांनो माल बघून चांगला आहे, बघू शकता ही गाय.
ठीक आहे. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बारामती.
बारामती.
हां.
बरं, कुठल्या ब्रीडचा आहे दादा?
हे ABS ब्रीडचा.
ABS मध्ये आहे काय?
हां.
किती वेळ येतात आहे?
दुसऱ्यांदा आहे.
आता पोटाला दुसरा आहे काय?
हो.
पहिल्याला किती चाललं दुधाला?
32 लिटर चालली.
16 litre one time.
हां.
बरं, काय सांगितली किंमत?
त्याचे 180.
1,80,000.
हां.
दादा, मार्केट आहे का तेवढा आता बाजारभाव?
आहे की, बघून आहे का गाय बघून आहे का.
बरं, तर गाय बघू शकता मित्रांनो, एकदम पांढरी शुभ्र दुधासारखी गाय आहे. बघू शकताय सडाला वगैरे कसं आहे अंतर. 16 लिटर वन टाइम. बोलीत देणार का दादा?
देणार की.
दुधाच्या बोलीत देणार का?
देणार की.
बरं, तर दुधाच्या बोलीत देणार असं यांचं म्हणणं आहे. हे कुठल्या ब्रीडचा कमेंट करून सांगा जाणकाराने. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उमर शेख.
हम्म.
7499 70 1532.
हम्म. हम्म. ठीक आहे दादा, किती होईल फायनल?
फायनल 1.5 लाखापर्यंत होईल.
बरं, एक 1.25 लाखापर्यंत होणार का?
हां.
मग 1.5 लाख फायनल.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, 1.5 लाख आले का सोडा असे व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. बघू शकताय गाय. गाय अगदी धाडाला वगैरे ठेप्याला कसा आहे बघा मित्रांनो, अगदी मापच लागलेला आहे. धन्यवाद भैया. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आसू.
असो. बरं, किती वेळ येतात ही?
दुसऱ्यांदा आहे.
पहिल्याला किती चाललंय?
हे 13-13 पिळे.
13 litre one time.
हा.
बरं, आता काय सांगता किंमत?
ह्याचं 1.5 लाख.
1.5 लाख. तर मित्रांनो बघू शकताय, 1.5 लाख किंमत सांगितली मालकाने.
हा.
गाई धाडाला वगैरे चांगली आहे. काय होईल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला बसल्या होईल हे इकडं तिकडं.
कितीपर्यंत होईल?
21 पर्यंत होईल.
21.
हा.
तर 1,20,000 पर्यंत होईल. टॉपचं त्या ठिकाणी गाय मित्रांनो, दुसऱ्या येताई. दूध आहे बोली देणार का?
हा, देऊ की.
किती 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 बोली देणार दूध?
25च्या बोली देऊ.
25 प्लस, 12.5 प्लस दूध आहे.
हा.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
7823085793.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही बारामती.
बारामती. बरं, किती काय आणले त्या?
9 आहेत, 9.
9. किती विकल्या काय नाही?
2 दिले.
काय भावात दिल्या?
70 75.
70-75. आपल्याकडं काय म्हणजे कशा कशा बोलीत गाय मिळते त्या?
सडाची नागाची.
सडाच्या नांगा. बरं, हे पहिला रोय का?
हे पहिलं रे.
दाताला कसं आहे?
2 दात आहे.
2 दात. काय होईल किंमत?
ती 55ला फायनल द्यायची.
हा, फायनलच किमती सांगा बरं बऱ्यापैकी.
फायनल फायनल 55.
55. हिची काय होईल?
त्याची 60,000.
दाताला कसं आहे?
ती जुळले.
जुळलं काय? किती दिवस बाकी आहे तिला?
हे 15 दिवस.
15 दिवस. तर शेतकरी मित्रांनो, 15 दिवस बाकी आहेत.
जावा.
बघू शकताय गाय अजून कास करणार आहे, 15 दिवसाची कच्चे. कसं होईल? हिचं काय सांगताय?
त्याचं 45.
45. 45,000. किती दिवस बाकी आहे तिला?
10 दिवस आहे, आदत आहे अजून.
आदत आहे का? तर आदत गाय 10 दिवस बाकी आहेत मित्रांनो. 45,000 किंमत सांगली. काय कमी जास्त होईल का व्यवहारला बसलो?
आता तुम्ही म्हणला फायनल सांगा, म्हणजे फायनल सांगतोय.
अच्छा अच्छा, बरोबर, ठीक आहे. तर फायनल किमती सांगली त्या व्यापाऱ्यांना मित्रांनो, बघू शकताय.
मग लय सांगून कमी करत बस.
हिचं काय सांगताय?
हां, त्यात 90,000 सांगतोय.
90,000 द्यायचं डायरेक्ट?
ते ब्रँड आलं ना.
90,000ला सोडायचं असं म्हणणं व्यापारी. ठेप्याला वगैरे कसं लागलं बघा मित्रांनो. किती दिवस बाकी आहेत अजून?
10 दिवस.
10 दिवस. तर सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय मित्रांनो, अतिशय देखणं कालवड आहे.
दुसरे जाताना
दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. तर दोन दात कालवड आहे. जर कोणाला लागले तर नक्की संपर्क साधा. हिचं काय?
ते पहिलं रोज आहे.
पहिला रोज आहे का? दाताला कसा आहे?
ते दुसरीच आहे.
दोन दात. दोन दात पहिला रू कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस बाकी आहे तिचा?
15 दिवस.
10-15 दिवस. व्यापारी असतात मित्रांनो. गाई घेताना व्यापाऱ्याकडल्या माहितीचा माणूस घेऊन गाई घेत चला, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. सांगोला बाजारामध्ये अशा प्रकारचे किस्से होत असतात, तरी ज्याला गाय घ्यायचं आहे त्यांनी एक अनुभवी माणसाला सोबत घेऊन गाय घ्या, म्हणजे अडचण येणार नाही. आपल्याकडं काय बोलीत गाय मिळतात आणि नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सडाची अंगाची बोली असते.
आणि नाव आपलं?
हाजी मलंग शेख.
आणि मोबाईल नंबर सांगा.
9822558476.
ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ता नंबर सांगितलं, संपर्क साधून गाई घेऊ शकताय. धन्यवाद.